नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आजच्या भागात मी घेत आहे इयत्ता सातवी, विषय आहे सामान्य विज्ञान, तर त्यामधील पाठ सहावा भौतिक राशींचे मापन. तर विद्यार्थ्यांनो, भौतिक राशी म्हणजे काय आपण सुरुवातीला बघूयात. भौतिक राशी म्हणजेच पदार्थ, वस्तू तसेच एखाद्या संकल्पनेचा भौतिक गुणधर्म याचे जे मापन आहे ते अंकात व्यक्त करणे म्हणजेच भौतिक राशींचे मापन होय. म्हणजे पुन्हा एकदा किंवा आपण दुसऱ्या एका अर्थामध्ये सांगू शकतो की विशिष्ट परिमाणाशी एखाद्या राशीशी तुलना करणे म्हणजेच त्या राशीचे मापन होय. म्हणजे या ठिकाणी आपण दोन अर्थ बघितले. भौतिक राशीचे मापन म्हणजेच काय, तर पदार्थ असू दे, वस्तू असू दे, तसेच एखाद्या संकल्पनेचा भौतिक गुणधर्म आहे, ह्या गुणधर्म याचे जे मापन आहे हे अंकात व्यक्त करणे म्हणजेच भौतिक राशींचे मापन. आणि राशींचे मापन करणे म्हणजेच काय, तर विशिष्ट परिमाणाशी एखाद्या राशीची तुलना करणे म्हणजे त्या राशीचे मापन होय. तर आजच्या या पाठामध्ये आपण भौतिक राशी म्हणजे काय हे बघणार आहोत, त्याचबरोबर त्याचे दोन प्रकार बघणार आहोत, भौतिक राशींच्या ज्या काही पद्धती आहेत मोजमाप करण्याच्या त्या पद्धती देखील बघणार आहोत. त्यापूर्वी इथं आपल्याला हे चित्र दाखवलेले आहे आणि वरती प्रश्न विचारला आहे की चित्रात दाखवलेल्या विविध वस्तू व पदार्थांचे मापन कसे केले जाते. तर या ठिकाणी ही फळभाजी दाखवली आहे, तर याचे मापन हे किलोग्रॅम किंवा ग्रॅम मध्ये केले जाते. त्यानंतर दोऱ्याचे रीळ दाखवलेले आहे, तर याचे मापन हे मीटर मध्ये केले जाते. तसेच इथं भाजीची पेंडी किंवा जुडी दिलेली आहे, तर याचे मापन आपण जुड्यांच्या मध्ये करतो. त्याचबरोबर ग्लासमध्ये दूध दाखवलेले आहे, तर याचे मापन आपण लिटर मध्ये करतो. त्यानंतर इथे ही सोन्याची अंगठी दाखवलेली आहे, तसेच इथे हिरा दाखवलेला आहे, तर याचं मापन आपण कॅरेटमध्ये किंवा सोन्याचे मापन आपण ग्रॅम मिलीग्रॅम मध्ये करतो. त्यानंतर कपड्याचा कपड्याचे हे जे रीळ दाखवलेले आहेत याचे मापन सुद्धा आपण मीटर मध्ये करतो. तर आपण ही जे वस्तू दिलेले आहेत किंवा हे वेगवेगळे पदार्थ दिलेले आहेत याचे मापन कसे करतो हे बघितलेलं आहे. आता भौतिक राशी म्हणजे काय हे परत एकदा बघूयात. दैनंदिन जीवनात वेगवेगळ्या वस्तू व पदार्थाचे मापन केले जाते. आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या वस्तू वापरतो, वरती उदाहरणं दिलेली आहेत, तर या वस्तूंचे किंवा पदार्थांचे मापन किंवा मोजमाप केले जाते. उदाहरणार्थ फळभाज्या असू दे, धान्य आहे, तसेच काही द्रव पदार्थ आहेत, स्थायू पदार्थ आहेत.
त्यांचा आकार किंवा द्रव पदार्थ असेल तर त्यांचे तापमान, धान्य असेल तर त्यांचे वस्तुमान, या सगळे हे जे पदार्थ आहेत या विविध पदार्थांची घनता किंवा वाहन असेल तर वाहनाचा वेग, वजन, अंतर, तापमान, आकारमान इत्यादी ह्या ज्या काही राशी आहेत या राशींनाच भौतिक राशी असं म्हटलं जातं. तर भौतिक राशी कोणत्या कोणत्या आहेत? वस्तुमान, वजन, अंतर, वेग, तापमान व आकारमान या सर्व राशींना भौतिक राशी असं म्हटले जातं. आता या ज्या भौतिक राशी आहेत या भौतिक राशींचे परिमाण सांगण्यासाठी मूल्य म्हणजेच व्हॅल्यू आणि एकक म्हणजेच युनिट या दोन गोष्टींचा वापर करतात. ज्या या ज्या ज्या ह्या भौतिक राशी आहेत यांचं व्यक्त करण्यासाठी किंवा यांना सांगण्यासाठी, यांचे जे परिमाण आहे हे सांगण्यासाठी मूल्य आणि एकक याचा वापर केला जातो. उदाहरण सांगते, समजा स्वराली दररोज दोन किलोमीटर चालते. हे जे उदाहरण आहे यामध्ये अंतर या भौतिक राशीचे परिमाण स्पष्ट करण्यासाठी दोन हे अंतराचं मूल्य झालं, तर किलोमीटर हे त्याचं एकक झालं. बघा, आपल्याला उदाहरण दिलेलं आहे की स्वराली दररोज दोन किलोमीटर चालते, म्हणजेच या ठिकाणी भौतिक राशी कोणती आहे? अंतर आहे. तर या ठिकाणी व्हॅल्यू म्हणजे मूल्य आपल्याला किती मिळत आहे? दोन, तर एकक आपल्याला मिळत आहे किलोमीटर. तर अशा पद्धतीने भौतिक राशीचे परिमाण करतात. आता भौतिक राशीचे दोन प्रकार आहेत. पहिला आहे सदिश राशी, त्याला स्केलर क्वांटिटी म्हणतात, तर दुसरा आहे अदिश राशी, त्याला वेक्टर क्वांटिटी म्हणतात. अदिश राशी म्हणजेच काय? केवळ परिमाणाच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजेच अदिश राशी होय. फक्त परिमाण वापरायचा आहे आणि त्याच्या सहाय्याने जी राशी पूर्णपणे व्यक्त करता येते याला अदिश राशी म्हणतात. तर त्यामध्ये उदाहरण काय सांगू शकतो? लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, वस्तुमान, तापमान, घनता, कालावधी, कार्य हे ज्या राशी आहेत या अदिश राशी आहेत. या राशी व्यक्त करण्यासाठी केवळ परिमाणाचा म्हणजेच मूल्य आणि एककाचा वापर होतो. वरती आपण एक उदाहरण देखील याचं बघितलेलं आहे. आणखीन एक उदाहरण आहे की रस्त्याची लांबी दोन किलोमीटर आहे किंवा एकशे एक अंश फॅरनहाइट ताप आहे. मग या ठिकाणी फक्त मूल्य आणि हे आपण एकक वापरले आहे. या ठिकाणी मूल्य आहे एकशे एक अंश, तर एकक आहे फॅरनहाइट. तर अदिश राशी म्हणजे काय? केवळ फक्त परिमाणाच्या सहाय्याने ही जी राशी व्यक्त करता येते याला अदिश राशी म्हणतात. त्यानंतरची आहे सदिश राशी. सदिश राशी म्हणजे जी राशी परिमाण आणि दिशा या दोन गोष्टींच्या सहाय्याने व्यक्त करता येते अशा राशीला मात्र सदिश राशी असे म्हणतात. विस्थापन, वेग या सदिश राशी आहेत. उदाहरण काय आहे? वीस किलोमीटर विस्थापन उत्तर दिशेस झाले. या ठिकाणी हे आलेलं आहे मूल्य, किलोमीटर आलेलं आहे एकक, तर उत्तर दिशा आलेली आहे. म्हणजेच परिमाण आणि दिशा या दोन्ही गोष्टी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत, म्हणूनच आपण या राशीला सदिश राशी असं म्हटलेलं आहे. दुसरं उदाहरण आहे, मुंबईच्या दिशेने आकाशात पाचशे किलोमीटर प्रति तास वेगाने चाललेले विमान. दिशा कोणती? या ठिकाणी दिशा सांगितलेली आहे की मुंबईच्या दिशेने, तर मूल्य दिलेलं आहे पाचशे, त्याचबरोबर एकक दिलेलं आहे किलोमीटर प्रति तास. म्हणजेच या ठिकाणी दोन गोष्टींची गरज आहे, परिमाण आणि दिशा. याची गरज जेव्हा एखाद्या राशीला व्यक्त करण्यासाठी असते तेव्हा त्या राशीला सदिश राशी असं म्हणतात. म्हणजेच राशीचे दोन प्रकार, अदिश राशी, सदिश राशी. आता आपण ह्या ज्या राशी बघितलेल्या आहेत त्यामधील उदाहरण जे आहेत वस्तुमान, वजन हे बघूयात. पहिला आहे वस्तुमान. पदार्थातील द्रव्यसंचयाला वस्तुमान असं म्हणतात. म्हणजेच पदार्थात नैसर्गिकपणे स्थिती बदलास विरोध करण्याची प्रवृत्ती असते, म्हणजेच जडत्व असते. जडपणा जो पदार्थाला असतो त्याला जडत्व असं म्हणतात. वस्तुमान हे वस्तूच्या जडत्वाचे गुणात्मक माप आहे. वस्तुमान म्हणजेच काय, तर जी कोणती वस्तू आहे तिची ती जितकी जड आहे त्या जडत्वाचे गुणात्मक माप म्हणजेच वस्तुमान होय. जितके वस्तुमान जास्त तितके जडत्वही जास्त असते. म्हणजे जडत्व आणि वस्तुमान हे एकमेकाशी रिलेटिव्ह आहेत. वस्तुमान ही जी राशी आहे ही अदिश राशी आहे, कारण ही राशी व्यक्त करण्यासाठी फक्त परिमाणाची गरज आहे. म्हणून जगात कुठेही जरी गेलात तरी मात्र वस्तुमान बदलत नाही. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा, वस्तुमान आणि वजन या ज्या दोन राशी आहेत ह्या भिन्न आहेत, वेगवेगळ्या आहेत. वस्तुमान हे ग्रॅम किंवा किलोग्रॅम या एककामध्ये मोजतात. त्यानंतर आहे वजन. ज्या वस्तू आपण ग्रॅम किंवा किलोग्रॅम मध्ये मोजतो तो त्याचे वजन नसून त्याचे वस्तुमान असते. म्हणजेच वरती सांगितल्याप्रमाणे वस्तुमान आणि वजन ह्या ज्या दोन राशी आहेत या दोन राशी भिन्न आहेत, वेगवेगळ्या आहेत. वस्तुमानावर जेवढे गुरुत्व बल कार्य करते त्याला वजन असं म्हणतात. एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्राच्या दिशेने आकर्षित करते त्या वस्तूचे वजन त्यालाच त्या वस्तूचे वजन असं म्हणतात. म्हणजे आपण जे रोजच्या वापरामध्ये म्हणतो की या वस्तूचे वजन इतके किलोग्रॅम आहे किंवा इतके ग्रॅम आहे, तर ते त्या वस्तूचे वजन नसून त्याचे वस्तुमान असते आणि त्या वस्तुमानावरती गुरुत्वीय बल जेवढ्या प्रमाणात कार्य करत असते त्यालाच त्या वस्तूचे वजन असं म्हणतात. त्यामुळेच या ठिकाणी आता गुरुत्व जे बल असते हे पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेने असते. या ठिकाणी आता दिशा आपल्याला आलेली आहे, म्हणूनच ही जी राशी आहे ही राशी अदिश राशी आहे. वस्तुमान ही अदिश राशी आहे तर वजन ही सदिश राशी आहे. वस्तुमान पृथ्वीवरती किंवा जगात कोठेही जरी गेले तर बदलत नाही, मात्र वजन ही पृथ्वीवरील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे भरते किंवा बदलते. आता यावरूनच आपल्याला दोन प्रश्न विचारलेले आहेत. प्रश्न पहिला आहे, वस्तूचे वजन ध्रुवावर जास्तीत जास्त तर विषुववृत्तावर सर्वात कमी का राहील? आपली जी पृथ्वी आहे तर आपल्या पृथ्वीचा आकार ध्रुवावरती, समजा ही आपली पृथ्वीचं मी इथे थोडक्यात चित्र काढून दाखवते, तर ध्रुवावरती जो आकार आहे हा दबलेला आहे, तर विषुववृत्तावरती या ठिकाणी हे ध्रुव आहे, तर विषुववृत्तावरती जो आकार आहे हा थोडासा फुगीर झालेला आहे आणि हा आपल्या पृथ्वीचा केंद्रक आहे. मग या ठिकाण या केंद्रकापासून समजा हा पृथ्वीचा केंद्रक आहे, तर या केंद्रकापासून ध्रुवाचे जे अंतर आहे किंवा जी त्रिज्या आहे ती जास्त कमी आहे, तर विषुववृत्तापर्यंत जाणारी जी त्रिज्या आहे ती जास्त आहे. ध्रुवाकडे जाणारी त्रिज्या कमी आहे तर विषुववृत्ताकडे जाणारी त्रिज्या कमी आहे. त्यामुळे गुरुत्वीय बल ध्रुवावरती जास्त आहे तर विषुववृत्तावरती गुरुत्वीय बल कमी आहे. म्हणूनच वस्तूचे वजन हे ध्रुवावरती जास्त तर विषुववृत्तावरती कमी असते, कारण ध्रुवाकडचा भाग हा थोडासा दबलेला आहे, विषुववृत्ताकडचा भाग हा थोडासा फुगीर झालेला आहे. विषुववृत्ताकडचे जे अंतर आहे किंवा जी त्रिज्या आहे ती जास्त होते तर ध्रुवाकडची जी त्रिज्या आहे ती कमी होते. त्या मानाने केंद्रकापासून गुरुत्वीय बल ध्रुवावरती जास्त असते तर विषुववृत्तावरती कमी असते. म्हणूनच वस्तूचे जे वजन आहे हे ध्रुवावर जास्त तर विषुववृत्तावर कमी असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, वस्तूचे वजन उंच जागेवर समुद्र सपाटीपेक्षा कमी का राहील? तर याचं उत्तर असं आहे विद्यार्थ्यांनो, गुरुत्वीय बल जर कमी असेल तर वजन सुद्धा कमी असते.
म्हणजेच जर वस्तू ही उंचवर असेल किंवा पृथ्वीच्या मध्यकेंद्रापासून उंचावरती असेल तर तो जो मध्यकेंद्रकापासूनचे अंतर आहे हे जास्त होते किंवा दूर होते. त्यामुळेच वस्तूचे जे वजन आहे हे वजन उंच जागेवर समुद्र सपाटीपेक्षा कमी असते. वस्तुमान, वजन, अंतर, वेग, तापमान या ज्या भौतिक राशी आहेत ह्या भौतिक राशींचे मोजमाप करत असताना एकाच एककाचा वापर करता येईल का हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आपल्याला खालच्या पॅराग्राफमध्ये मिळत आहे. आपले जे दैनंदिन व्यवहार आपण वेगवेगळ्या भौतिक राशींचे मोजमाप करत असतो, म्हणजे रोजच्या आपल्या व्यवहारामध्ये किंवा जीवनामध्ये आपल्याला ज्या या वेगवेगळ्या भौतिक राशी लागतात त्याचे मोजमाप आपण करत असतो. त्यामध्ये भौतिक राशी या एकमेकांपासून भिन्न असल्याने प्रत्येक राशीचे मोजमाप करण्यासाठी विशिष्ट एकक वापरले जाते. भौतिक राशी या प्रत्येक गोष्टीत वेगवेगळ्या आहेत किंवा त्या एकमेकांपासून वेगळ्या आहेत, त्यामुळे ती त्या राशीचे मोजमाप करण्यासाठी सुद्धा जे एकक लागणार आहेत ती सुद्धा वेगळी असली पाहिजेत. म्हणूनच वेगवेगळ्या राशींचे मोजमाप करताना त्यानुसार निरनिराळी एकके वापरतात. याचं उदाहरण म्हणजे काय, आपल्याला आता द्रव पदार्थाचा मापन करायचं असेल तर ते आपण लिटरमध्ये करतो. तसेच काही फळ फळे असतील किंवा धान्य असतील तर त्यांच्या वस्तुमानाचे मापन आपण ग्रॅम किंवा किलोग्रॅममध्ये करतो. म्हणजेच प्रत्येक राशी ही जी आहे ही एकमेकापासून वेगळी आहे, त्यामुळे त्याचे माप करण्यासाठी किंवा मोजमाप करण्यासाठी सुद्धा वेगवेगळे एकक वापरले जातात. पुढचा मुद्दा आहे प्रमाणित मापन म्हणजे Standardized Measurement. सुरुवातीला एक प्रयोग आहे, सुतळीचा एक गुंडा घ्यायचा आहे आणि विद्यार्थ्यातील वर्गातील जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांनी चार हात सुतळी मोजून ती कापावी. आता इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा अशाच प्रकारे चार चार हातांचे माप घेऊन ती सुतळी कापली आणि त्यानंतर जर ते सर्व तुकडे एकत्र जुळवले किंवा त्यांची टोकं एकत्र पकडली तर सर्व तुकडे बरोबर एकाच लांबीचे भरतात का हे बघायचे आहे. तर काय होईल, असे केल्यानंतर ते जे तुकडे आहेत हे एकाच लांबीचे भरणार नाहीत, कारण प्रत्येक विद्यार्थ्याने जे सुतळी कापलेली आहे तिचे माप हे वेगवेगळे पडलेले असणार आहे. दुसरं आहे की वर्गातील कोणत्याही एका बाकाची लांबी तुम्ही व तुमचे मित्र मिळून प्रत्येकाच्या वितीने मोजा. एक बाक घ्यायचा आहे आणि त्याची लांबी आपण स्वतः आणि आपल्या मित्रांच्याकडून वितीच्या सहाय्याने मोजायची आहे. प्रत्येकाने मोजलेली लांबी एकसारखी आली का, असे का झाले असेल? तर प्रत्येकाने जी लांबी मोजली आहे ती निश्चितच वेगवेगळी येणार, कारण प्रत्येकाच्या वितीचे माप हे वेगवेगळे असणार आहे. म्हणजेच यावरून आपण सांगू शकतो की जे आपल्या रोजच्या व्यवहारातील राशी आहेत किंवा भौतिक राशी आहेत यांच्या मापनासाठी काहीतरी प्रमाणित मापांची आवश्यकता आहे. या मापांनाच प्रमाणित एकके असे म्हणतात. अचूक मापन करताना निरनिराळ्या राशीचे मोजमाप करावे लागते. जेव्हा एखादे माप हे परफेक्ट आपल्याला करायचे आहे तर तेव्हा त्या राशीचे माप आहे हे वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेग-, निरनिराळ्या राशीचे मोजमाप करावे लागते. कोणत्याही राशीचे मोजमाप त्या राशीसाठी सुनिश्चित केलेल्या एककामध्ये आपण करतो. कुठलीही राशी असू दे, अंतर असू देत, वस्तुमान असू देत किंवा टायमिंग असू देत किंवा वेळ असू देत, त्यासाठी एक सुनिश्चित असं एकक आपण तयार केलेलं आहे. उदाहरणार्थ लांबी मोजण्यासाठी मीटर हे एक एकक फिक्स केलेलं आहे. म्हणजेच काय, एक विशिष्ट अंतर म्हणजेच एक मीटर असं मानलेलं आहे. अशा प्रमाण एककाची आवश्यकता का असेल असं वाटतं तुम्हाला? कारण लांबी मोजण्यासाठी ताणलेला हात हे एकक मानले. या एककाचा वापर करून दोन हात, तीन हात अशा प्रकारे जर आपल्याला कापड मोजता येईल. मात्र काय होईल, आपण हाताच्या सहाय्याने किंवा वितीच्या सहाय्याने जर आपण असं लांबीचे लांबी मोजण्यास सुरुवात केली तर प्रत्येकाने जे प्रत्येकाच्या हाताचे किंवा वितीने जी ही लांबी मोजलेली आहे त्याची लांबी किंवा त्या कापडाची लांबी काय येईल, वेगवेगळी येईल. म्हणून त्यासाठी एक विशिष्ट प्रमाण एककाची आवश्यकता असते. आता प्रचलित मापन पद्धती कोणत्या कोणत्या आहेत हे बघूयात. पहिली आहे ते आहे की एम के एस पद्धती. ही जी पद्धत आहे या पद्धतीमध्ये किंवा या मापन पद्धतीमध्ये लांबी ही मीटरमध्ये मोजतात, तर वस्तुमान हे किलोग्रॅममध्ये मोजतात, काळ किंवा वेळ ही सेकंदमध्ये मोजतात. ही झाली पहिली पद्धत एम के एस पद्धत. दुसरी पद्धत आहे सी जी एस पद्धत. सी जी एस पद्धतीमध्ये लांबी सेंटीमीटरमध्ये मोजली जाते, वस्तुमान हे ग्रॅममध्ये मोजले जाते, तर वेळ किंवा काळ कालावधी हा सेकंदमध्ये मोजला जातो. यानुसार आपल्याला आता खाली तक्ता पूर्ण करण्यास सांगितलेला आहे. भौतिक राशी दिलेल्या आहेत वस्तुमान, लांबी, वेळ आणि चाल. त्यानंतर एम के एस पद्धत दिलेली आहे तर सी जी एस पद्धत दिलेली आहे. लांबी कशामध्ये मोजतात तर मीटरमध्ये, सी जी एस पद्धतीमध्ये लांबी ही सेंटीमीटरमध्ये मोजतात. मी इथं शॉर्टमध्ये तुम्हाला लिहून दाखवत आहे. त्यानंतर वेळ, वेळ एम के एस पद्धतीमध्ये सेकंदामध्ये मोजतात, तर सी जी एस पद्धतीमध्ये सुद्धा वेळ ही सेकंदामध्ये मोजतात. आता याच्यानुसार आपल्याला चाल ही सुद्धा एक भौतिक राशी विचारलेली आहे. तर चाल, चाल म्हणजेच काय, तर अंतर आणि काळ या दोन्ही वस-, राशींचे जे गुणोत्तर आहे ते म्हणजेच चाल आहे. अंतर म्हणजे आपला आहे डिस्टन्स छेद आपण किंवा डिस्टन्स डिवायडेड बाय टाइम.
मग या ठिकाणी आपण आता कसे लिहिणार, मीटर छेद सेकंद, तर सी जी एस पद्धतीमध्ये सेंटीमीटर पर सेकंद. तर हा तक्ता या ठिकाणी आपण पूर्ण केलेला आहे. पुढचा मुद्दा आपण बघणार आहोत की पायाभूत राशी म्हणजे काय. तर अनेक राशींपैकी काही राशी निवडून ज्यांचे प्रमाण ठरवले तरी ते पुरेसे आहे. अशा भरपूर राशी आहेत, त्या राशींच्या पैकी काही थोडक्यात जे आपल्याला रेग्युलर किंवा रोजच्या व्यवहारासाठी लागणाऱ्या राशी आहेत त्या राशी निवडून त्यांचे जर प्रमाण आपण ठरवलं तर ते प्रमाण देखील आपल्या रोजच्या व्यवहारासाठी पुरेसे आहे. लांबी आणि काळ या राशींचे प्रमाण ठरवणे योग्य असेल. अशा ज्या राशी आहेत या राशींना पायाभूत राशी असे म्हणतात. त्यांच्या प्रमाणास पायाभूत प्रमाण असं म्हणतात. अर्थातच पायाभूत प्रमाण सर्वांना उपलब्ध असले पाहिजे आणि ते बदलले असता कामा नये. जे पायाभूत राशी आहेत त्यांचे जे पायाभूत प्रमाण आहे हे प्रमाण सगळीकडे उपलब्ध असलं पाहिजे, शिवाय ते बदलता कामा नये. एककाची आंतरराष्ट्रीय पद्धती. सात पायाभूत राशींवर आधारित अशी एककांची आंतरराष्ट्रीय पद्धत म्हणजे एस आय पद्धत एक आहे, सध्या ती वापरली जाते. या पद्धतीलाच मेट्रिक पद्धत असं देखील म्हणतात. म्हणजे आपण एकूण तीन पद्धती बघितल्या. पहिली आहे एम के एस पद्धत, दुसरी आहे सी जी एस पद्धत, तर तिसरी आहे एस आय पद्धत. यानुसार लांबी, वस्तुमान व काळ या पायाभूत राशींच्या एककांची नावे आणि चिन्हे आपल्याला खाली दिलेली आहेत. यामध्ये लांबी मीटरमध्ये तर वस्तुमान किलोग्रॅममध्ये आणि काळ सेकंदमध्ये मोजला जातो किंवा त्याचे मापन केले जाते. पुढे आपल्याला दोन प्रश्न आहेत विचारलेले. अणुघड्याळ म्हणजे काय, ते कोठे ठेवलेले आहे? तर अणुघड्याळ म्हणजेच हे अणु व रेणू यांच्या कंपनाच्या द्वारे जे कार्य याचे चालते त्यालाच अणुघड्याळ असं म्हटलं जातं. आणि हे जे घड्याळ आहे हे नवी दिल्लीतील राष्ट्रीय भौतिक प्रयोगशाळा जी आहे त्या ठिकाणी हे ठेवलेले आहे. दुसरा प्रश्न आहे की मीटर हे प्रमाण निश्चित करण्यासाठी प्रकाशाच्या वेगाचा उपयोग कसा करतात? तर विद्यार्थ्यांनो, जे प्रकाश किरण आहे हे प्रकाश किरण निर्वात पोकळीमधून जितक्या सेकंदात जितके अंतर पार करते किंवा जितके अंतर मार्गक्रमण करते त्या अंतराला एक मीटर असे म्हणतात आणि त्यावरूनच मीटर हे प्रमाण निश्चित करण्यासाठी प्रकाशाच्या वेगाचा उपयोग करतात. आता पुढचा मुद्दा आहे की अचूक मापनाचे महत्त्व काय, म्हणजे बरोबर असे मापन झालेच पाहिजे किंवा ते महत्त्वाचे का आहे हा आपण मुद्दा आता बघणार आहोत. मापन किती अचूक असावे हे मापन कशासाठी होणार आहे यावर ठरते. म्हणजे त्याचा मोजमाप हे अगदी व्यवस्थित आहे किंवा बरोबर आहे हे कशावरून ठरवणार आहे की ते मापन कशासाठी आपण करणार आहे.
त्याप्रमाणे योग्य त्या साधनांचा वापर हा त्या मोजमापासाठी किंवा मापनासाठी करावा लागतो. मौल्यवान वस्तू असू देत, विशेष महत्त्वाच्या तसेच अल्प प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या पदार्थाचे मोजमाप नेहमीच अगदी काटेकोरपणे आणि अचूक केले जाते. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे अंतर, वस्तुमान, काळ, तापमान इत्यादी या राशींची सूक्ष्म मापने ही अचूकपणे करणारी साधने आता उपलब्ध आहेत. म्हणजेच जसे की उदाहरण आहे अत्यंत महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा, त्यांच्याशी निगडीत असणारी अंतरे आणि काळ, म्हणजे ज्या काही रेस असतात, रेस लावलेले असतात त्या ठिकाणी डिजिटल मीटर्स वापरले असतात किंवा डिजिटल काउंटर वापरले असतात की जेणेकरून किती अंतर पार केलं आणि किती वेळामध्ये टायमर लावलेला असतो की त्या टायमरमध्ये किती वेळामध्ये ते अंतर पार केलेलं आहे. त्याचबरोबर सोन्याचे वस्तुमान, सोन्याचे वस्तुमान ही अगदी मौल्यवान वस्तुमान आहे, त्यामुळे हे मोजण्यासाठी डिजिटल जे काही मशीन्स आलेले आहेत याच्याद्वारे सोन्याचे वस्तुमान मिलीग्रॅममध्ये किंवा ग्रॅममध्ये मोजले जाते. त्यानंतर शरीराचे तापमान, शरीराचे तापमान सुरुवातीला थर्मामीटरच्या जो पाऱ्याचा थर्मामीटर होता त्याच्या सहाय्याने चेक केलं जात होतं. तर सध्या तंत्रज्ञानामध्ये प्रगती झाल्यामुळे डिजिटल थर्मामीटर वापरला जातो जेणेकरून अचूक मोजमाप करता येईल. त्यानंतर आहे की मोजमाप करत असताना काही प्रमुख त्रुटी म्हणजे काय काय चुका होतात जे आपण मोजमाप करत असतो तेव्हा त्या बघणार आहोत. योग्य साधनांचा वापर न करणे म्हणजे जे माप कराय जे मोजमाप करायचे आहे किंवा ज्या वस्तूचे आपल्याला मापन करायचे आहे त्याच्यासाठी योग्य असं त्याला लागणारं साधन न वापरणे, शिवाय साधनांचा योग्य पद्धतीने वापर न करणे. जरी जे मापन करायचे आहे त्यासाठी आपण जे साधन व्यवस्थित सिलेक्ट केलेलं असलं तरी सुद्धा ते व्यवस्थितपणे न वापरणे हा ही सुद्धा एक दुसरी त्रुटी आहे. याशिवाय होणाऱ्या इतर त्रुटींची यादी आपल्याला विचारलेली आहे. तर बघा, ज्या जेव्हा जेव्हा आपण पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकायला जातो तेव्हा असं दिसतं की जेवढे लिटर आपण सांगितलेले आहे किंवा जेवढे लिटर पेट्रोल टाकायला सांगितलेले आहे तितके लिटर पेट्रोल आपल्या गाडीमध्ये पडलेले दिसते का याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. त्यासाठी अधूनमधून त्यांनी किती मोजमाप वापरलेले आहे हे आपल्याला तपासणं गरजेचे आहे. यालाच काय म्हणायचं तर प्रमाणीकरण असं म्हटलं जातं. बाजारात सुद्धा आपण जेव्हा जातो तेव्हा त्या ठिकाणी जी वजनं वापरली जातात किंवा जी मापं वापरली जातात ही वेळोवेळी किंवा अधूनमधून जी तपासली जातात यालाच प्रमाणीकरण असं म्हणतात. आणि हे प्रमाणीकरण करणे किंवा हे वेळोवेळी प्रमाणित करणे ही गोष्ट सुद्धा गरजेची आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो एक महत्त्वाचा किंवा जनरल नॉलेजची गोष्ट मी इथे तुम्हाला सांगू इच्छिते.
धरणामध्ये किती पाणी साठत आहे, किती पाणी धरणातून सोडलेले आहे किंवा सध्या धरणामध्ये किती पाणीसाठा शिल्लक आहे, या ज्या सगळ्या बातम्या आपण पावसाळ्याच्या वेळी ऐकतो किंवा पाहतो किंवा आपल्या कानावर पडतात त्याबद्दलची ही माहिती आहे. तर आपण धरणामध्ये पाणी साठवणूक करत असताना टी सी एम हा शब्द तुम्ही ऐकला असेल. तर टी सी एम म्हणजेच काय? थाउजंड मिलियन क्युबिक फीट. तर वन टी सी एम म्हणजेच काय असतं? One thousand million cubic feet म्हणजेच मराठीमध्ये एक अब्ज घनफूट पाणी होय. तर आपण म्हणतो बघा धरणामध्ये एक टी सी एम इतका पाणीसाठा आहे, म्हणजेच त्या धरणामध्ये एक अब्ज घनफूट पाणीसाठा आहे. एक घनफूट म्हणजेच अठ्ठावीस पॉईंट तीनशे सतरा लिटर इतकं पाणी होय. तर एक टी सी एम ची व्हॅल्यू आपण याच्यानुसार काढू शकतो अठ्ठावीस पॉईंट तीनशे सतरा अब्ज लिटर. एक टी सी एम ची व्हॅल्यू, एक टी सी एम म्हणजेच एक अब्ज घनफूट, तर एक घनफूट म्हणजे अठ्ठावीस पॉईंट तीनशे सतरा लिटर. तर एक अब्ज घनफूट म्हणजेच अठ्ठावीस पॉईंट तीनशे सतरा अब्ज लिटर इतका पाणीसाठा आहे. हे देखील एक धरणामध्ये पाणी साठवण्याचे एकक आहे किंवा प्रमाण आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा पाठ संपलेला आहे. तुम्हाला हा पाठ समजला असेल तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.